खालून याला शेंगा लागलेल्या आहेत आणि तसं पाहिलं तर प्रमाण जे आहे शेंगायचं फारच कमी आहे. रोगाचा बराचसा प्रादुर्भाव आहे. इथं आता बघितलं तर बऱ्याचशा शेंगा ह्या कुरतडलेल्या खाल्लेल्या आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता की कित्येक शेंगा ह्या खाल्लेल्या आहेत. आता विशेष म्हणजे याच्यामध्ये जे अंतर आहे हे 7.5 फूट ठेवलं आहे, परंतु याची कुठलीच शेंडी खुडणी न केल्यामुळे तुम्ही बघू शकता की हे जे रोपटं आहे हे सरळ सरळ वाढलेलं आहे आणि याच्यामध्ये अंतर तुम्ही बघू शकता की बरंचसं अंतर आहे. आणि आता हे जेमतेम 5-5.5 फुटापर्यंत आहे, परंतु याची शेंडे खुडणी जर इथे केली असती तर काय झालं असतं की याला ब्रांचेस बरेचसे आले असते आणि परत इथे केली असती तर हे चांगलं. आता तुम्ही जर बघितलं पूर्ण आपण आतमध्ये दाखवतो तुम्हाला की सगळं जे पीक आहे, सगळी जी तूर आहे ही कुठल्याच पद्धतीने ही फुटलेली नाही आहे. त्यामुळे याचा हा प्रादुर्भाव म्हणजे या हे गोष्ट झाली आहे की याचं उत्पन्नात फारसा फरक पडेल, कारण ही ब्रांचिंग याची पूर्णपणे होणार नाही आहे. आता अंतर ठेवलं आहे 7.5 फूट, परंतु ते कवर तरी झालं पाहिजेत. आता उत्पन्न जर म्हटलं तर त्याला चांगलाच फटका बसेल, कारण याचे जे ब्रांचिंगच नाही आहे तर ही तूर फुटणारच नाही आहे चांगल्या प्रमाणात. अजून आता याला वेळ असेल तर एक हा शेंडा तुम्ही मारू शकता, कारण इथनं पूर्ण ते अशी ब्रांचिंग होईल. वेळ गेलेली नाही आहे, कारण सद्य परिस्थितीमध्ये 75 दिवसाच्या वरती हे तुरीचा या कालावधी आहे. तरीही तुम्ही आता शेवटचं एकदा याला करू शकता, कारण आता हा आपल्याला प्लॉट दुरूनच दिसला की याची पूर्ण जर आता इथनं बघा पूर्ण मी इकडून जाण्याचा प्रयत्न करतो दुसऱ्या वयमध्ये, पूर्ण उभी उभी याची वाढ असल्यामुळे हा प्लॉट फारसा उत्पन्न देणार नाही. आता इथं शेंगांचं प्रमाण सोयाबीनमध्ये जर बघितलं किंवा रोगाचं प्रमाण बघितलं तर तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात याच्यावरती रोग आहे आणि कुठल्याच पद्धतीने फवारणी केली की नाही ही अजून साशंका आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर पिकाचं नुकसान होत असेल आणि आपण याच्याकडे लक्ष देत नसेल तर फार हा चिंतेचा विषय आहे. एकदा पेरणी करून दिली आणि नंतर त्याच्याकडे फिरकूनही बघितलं नाही असा हा एकंदरीत विषय दिसतोय. आता छातीच्या वर ही तूर गेलेली आहे मित्रांनो, छातीच्या वर, परंतु याची शेंडे खोडणे नाही किंवा काय नाही. यामुळे काय झालं आहे की तुम्ही बघू शकता की लावताना चांगल्या पद्धतीने याची लागवड आहे. आता जर अशी तूर जर बघितली तर छान दिसते, परंतु असं जर बघितलं तर त्याची ब्रांचिंगच नाही आहे. ती तूर पूर्ण इकडून 3 फूट तिकडून 3 फूट झाकणारच नाही आहे, असा हा गोंधळ झालेला आहे. त्यामुळे आपण जेही व्हिडिओ टाकले तूर खोडणीचे ते का गरजेचे आहे ते ह्याच्या माध्यमातून तरी आपल्याला दिसेल, कारण कुठेही तुम्ही जा या प्लॉटमध्ये ब्रांचिंगच नाही आहे मित्रांनो. तुम्ही बघा आता समोर जरी आलं तर याला ब्रांचिंग नाही आहे आणि आपण जेव्हा तुरीची लागवड केलेली आहे, आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये पूर्णपणे आपण दाखवलेलं आहे की पहिली शेंडी खोडणी केल्यानंतर किती त्याला शेंडे आले. म्हणजे जर इथे शेंडी खोडणी केली तर ह्या 1 2 खालनं 3 4 5 6 असे 7-8 याला फुटवे फुटले होते. तिकडे जेव्हा तूर फक्त आपली एवढी होती इथं खाली, म्हणजे साधारणतः 1.5 फूट पण नसेल. त्या गोष्टी केल्यामुळे आपली जी तूर आहे ती छान पद्धतीने डौलदार झालेली आहे. 2 त्याच्या शेंडे खुडण्या आपल्या चांगल्या पद्धतीने झाल्यात आणि आत्ता तिसरी शेंडे खुडणी होत नाही मित्रांनो, कारण आपली पण जेमतेम एवढी हाईट पिकाची झालेली आहे. आता तिसरी शेंडे खुडणी करणं म्हटलं म्हणजे जोखमीचं काम आहे, ते सहसा होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता हा प्लॉट आपल्याला दिसला म्हणून आपण इथे ह्या गोष्टी बघितल्या आणि आपल्या लक्षात आल्या. शेंडे खोडणी का करणे गरजेचे आहे हे या माध्यमातून आपल्याला समजून येते. पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा खालनंसुद्धा याचा डायरेक्ट डायरेक्ट अशी वरती ग्रोथ झालेली आहे. आता हे 5-5.5 फूट झालेलं आहे आणि याला कुठल्याच प्रकारे जास्त फांद्या नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तुम्हालाही उत्पन्न वाढवायचं असेल तर शेंडे खोडणी अत्यंत गरजेचे आहे, हे लक्षात घेणंच गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून समजून येते की शेंडे खोडणी का करणे गरजेचे आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्ही कुठल्या पद्धतीनं कसं कुठलं बियाणं वापरलं आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याचं एकंदरीत व्यवस्थापन केलेलं आहे. तर भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद पुन्हा एकदा.